रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
गेल्या काही दिवसांपासून पुण्यातून गुन्हेगारी विश्वातल्या अनेक बातम्या समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी पुण्यातील हडपसर परिसरातून भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर अनैतिक संबंधाच्या संशयातून एका ठेकेदारावर कुऱ्हाडीनं वार करण्यात आले होते. या सगळ्या घटनांमुळे पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक नसल्याची चर्चाही झाली होती. यानंतर आता गुन्हेगारीचं उदात्तीकरण केल्याची घटना समोर आली आहे. पुण्यात मोक्का प्रकरणातील कुख्यात गुंडाची तुरुंगातून सुटका झाल्यानंतर त्याची अलिशान कारमधून मिरवणूक काढण्यात आली आहे. याबाबतचा व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल झालाय. आरोपी गुंडासोबत रॅलीमध्ये असणाऱ्या युवकांनी आता बाप बाहेर आलाय, बॉस बाहेर आलाय अशा प्रकारच्या घोषणा देखील दिल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोक्का कलमांतर्गत येरवडा जेलमध्ये असलेला प्रफुल्ल उर्फ गुड्या गणेश कसबे हा 2 दिवसांपूर्वी जेलमधून बाहेर आला. त्यानंतर त्यानं त्याच्या जवळपास 50 ते 60 समर्थकांनी येरवडा बाजार परिसरात अलिशान कारमधून रॅली काढली. रॅलीचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. धक्कादायक बाब म्हणजे रॅलीतील युवकांनी परिसरातील नागरिकांना धमकावले होते, असं देखील नागरिकांचं म्हणणं आहे. आता बाप बाहेर आलाय, बॉस बाहेर आलाय असं म्हणत रॅलीमधील युवकांनी नागरिकांना शिवीगाळ केली. याबाबतचा व्हिडिओ आणि घडलेल्या प्रकाराबाबतची माहिती नागरिकांनी लक्ष्मीनगर पोलीस चौकीमध्ये दिली, पण पोलिसांकडून काहीच कारवाई केली नाही असं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. या प्रकरणी पोलीस शिपाई लहू एकनाथ गणमवाड यांनी तक्रार दिली आहे. त्यानुसार प्रफुल्ल उर्फ गुड्या कसबे, राहणार भीमज्योत मित्रमंडळ, लक्ष्मीनगर, येरवडा, Pune, दीपक मदने, करण सोनवणे, अनिकेत कसबे, अंश पुंडे, अजय कसबे, सागर कसबे, अभिजित ढवळे, राहुल रसाळ, नन्या कांबळे, रोशन पाटील, तुषार पेठे आणि इतर 35 ते 40 जणांविरुद्ध रॅली काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक SP Solunke करत आहेत.
मी पण ही गोष्ट गांभीर्याने घेतलेली आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, राजकीय हस्तक्षेप हा नसला तर पोलिसांना काम करणं अजिबात अवघड जात नाही. इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप आम्ही लोक होऊन देत नाही. त्याच्यावर एवढी मुभा असेल आणि त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देण्याच्या करता व्हेकल्स असतील किंवा इतर अनेक गोष्टी, त्यांचा घरबांधणीचा कार्यक्रम असेल, त्यांचे ऑफिसेस असतील, इथलं सीपी कार्यालय असेल, तिकडचं पिंपरी चिंचवडचं सीपी कार्यालय असेल, इव्हन आता SP चं पण कार्यालय ग्रामीणचं, ती पण तिन्ही कामं आपण हातामध्ये घेतोय. म्हणजे एवढ्या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला राज्य सरकार करून देत असेल तर मग ह्या जे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतात, मग तिथं कुठंतरी पोलीस वरिष्ठ अधिकारी कमी पडतात असं माझं मत आहे. त्यामध्ये त्यांना जर जमत नसेल तर त्यांनी स्पष्ट सांगावं की हे आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे, इतर दुसरे अधिकारी चांगले आणून या सगळ्याला चाप बसवण्याचं काम, गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम, किंवा आपण जी काही उदाहरणं आपल्या IT मध्ये देखील काम करणाऱ्या मुली असतील किंवा इतर माझा भगिनी वर्ग असेल, या सगळ्याच्या संदर्भात, किंवा कोयता गँग, टोळ्या गँग, या सगळ्याच्या संदर्भात, कारण सध्या याबद्दलची खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा Maharashtra मध्ये होतीये, हे आपण सगळेजण पाहताय. त्याच्यामुळे मी आज इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आता बोलणार आहे आणि मग पुन्हा माझे 2-3 दिवस Maharashtra त इतर ठिकाणी दौरे आहेत आणि रविवारी पुन्हा माझ्या एका शिक्षण संस्थेचं नियामक मंडळ, वार्षिक सभा, आणखीन काही महत्वाच्या संस्थांची कामं ती करून mumbai ला गेल्यावर मी सोमवारी पुन्हा या गोष्टीचा, कारण जनतेने जो कौल द्यायचा आहे तो दिलेला आहे.